nagpur जिल्ह्यातील तुमसर रामटेक मार्गावरील घोटीटोक चौकाजवळ मंगळवारी दुपारी साडे अकराच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. nagpurकडे जात असलेल्या दुचाकी स्वाराला रामटेकच्या दिशेने भरधाव येणाऱ्या अज्ञात बेलोरा पिकअप चालकाने निष्काळजीपणे कट मारला. या अपघातात दुचाकी स्वाराला सीताराम रतनलाल रहागडाले वय चाळीस वर्ष, शंकर पिंपरिया, तालुका खैलांजी, जिल्हा बालाघाट हे गंभीर जखमी झाले. पिकअपच्या मागील भागाला धडक बसल्याने ते थेट रस्त्यावर फेकले गेले असून त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर पिकअप चालकाने घटनास्थळी थांबवण्याऐवजी वाहन घेऊन पलायन केले. दरम्यान घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तत्काळ मदत करत जखमीला रामटेक येथील रिहान हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टरांनी त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले. आयसीयू मध्ये उपचार सुरू केले आहेत. जखमींचे मोठे भाऊ घनश्याम रहागडाले यांच्या तक्रारीवरून ramtakepolice ठाण्यात अज्ञात चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता तसेच मोटार वाहन कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार पिकअप चालकाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी परिसरातील cctv फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून तपास वेगात सुरू आहे.